हरेगाव रोड यात्रेनिमित्त चक्काजाम झाला असल्याची प्रतिक्रिया येथील भाविकांनी व्यक्त केली आहे.
टाका ना शूटिंग, टाका ना.
गाडी साईडला दाबा, गाडी साईडला दाबा. हे महाराष्ट्र शासनाचे फोटो नाही घाबरत नाही. तुम्ही घाटाय पत्रकार.
टाका ना शूटिंग, टाका ना.
गाडी साईडला दाबा, गाडी साईडला दाबा. हे महाराष्ट्र शासनाचे फोटो नाही घाबरत नाही. तुम्ही घाटाय पत्रकार.
काय झालं, काय गडबड आहे?
इतकी ट्रॅफिक जाम झाले. आम्ही आठ अक्षरशः
अक्षरशः दीड तासापासून आम्ही रस्ता साफ करतो आंबेडकर पुतळ्यापासून.
कुणीच नाही अक्षरशः.
प्रशासन नाही, आरटीओ नाही, कुणी नाही, कुणी नाही अजिबात. हे साफ कोणी करायची सर्व साफसफाई?
म्हणून आम्ही थांबलेलो आहे.
आता आम्ही सर्व सामान्य नागरिकांचे लोक पाहिजे त्यांना आम्ही रस्ता करून देऊ राहिलो जायला. बाकीच्यांनी कसं करायचं?
आणि
ए, इकडं दाबा गाडी.
आम्हाला आम्हाला जास्त सोडता येत नाही. ट्रॅफिक जाम ट्रॅफिक जाम मुळे आम्हाला
पोलीस लोक इथं सहकार्य करायला तयार नाही अजिबात.
पोलीस पोलीस प्रशासन फक्त दोघ जण इथं, फक्त दोघ जण, ते पण तिकडे तिकडे आहेत.
ट्रॅफिक वाले एक पण जण नाही कोणी.
एक कोणीच नाही इथं. इथं आम्ही मी माझी मी माझी स्वतः गाडी पलीकडे उभा करून इथं ट्रॅफिक चेंज करतोय.
सरकार चाललंय कुठं? हा, चांगली बॅट द्यायचं काम चालू आहे. पाहुणे आपण कुठून साफ
मेजर बोर्ड आहे रवींदर हरेगाव रोड पूर्ण ट्रॉफिक आहे. प्रशासन प्रशासन क्या कर रही है यहाँ पे? हरेगावला चालले, पूर्ण कॅन्डिडेट आहे, सर्व रोड आहे इथं. हे प्रशासन काय करतं, डिपार्टमेंट काय करतं इथं? ट्रॉफिक बघा, एक ऍक्सिडेंट झालेला इथं.
प्रतिनिधी अमोल कदम, श्रीरामपूर.